नमस्कार, आज आपण आलो आहे मुकुंद शहा, इंदापूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या खिल्लार गाईच्या गोट्यावर.
मला यावं लागेल काय?
चला ना, पाहू शकता काजळी खिल्लार गाय इथे आहेत, कालवडी सगळ्या इथे काजळी खिल्लार कालवडी आहेत सगळ्या. हे किती महिन्याचे कालवडी आहेत साधारणतः?
हो, किती महिने असतील? महिने वर्ष हे का? 8-9 महिने.
8-9 महिन्याच्या. पाहू शकता खिल्लार गाईचा गोठा आहे खूप मोठा. इंदापूरमध्ये चौकात, मेन चौकात आलं, कोर्टाच्या बाजूने जो रोड येतोय तो मुकुंद शहा ब्लड बँक कार्यालय व तिथेच गोठा आहे आतमध्ये. खिल्लार गाई बघू शकता, जुनी काजळी खिल्लार वळू त्यांनी घरचा सांभाळलेला आहे गायींसाठी. चांगल्या जातीवंत परंपरागत ब्रीडिंग करून पिढ्यानपिढ्या सांभाळलेल्या गायी आहेत, जेणेकरून ह्याच्यात कुठलेही मिक्सिंग होऊ नये या दृष्टीने गायी सांभाळलेले परंपरागत गवळारू खिल्लार अशा जातीवंत दुधाच्या गायी सांभाळलेल्या आहेत त्यांनी. पाहू शकता तुम्ही. एकदम काजळी खिल्लार जातीवंत खोंड, काजळी खिल्लारचे खोंड व काजळी खिल्लारच्या गायी सांभाळलेल्या आहेत. सर्व गायी एकशे बडकर एक टापटीपमध्ये जिथले तिथं सुंदर आखीव रेखीव व धुवून स्वच्छ, गोटा स्वच्छ, सर्व गायी खोंड, हे छोटे छोटे खोंड आहेत सगळे. हे सगळे खोंडांचे दावण आहे. हे छोट्या छोट्या खोंडांची दावण आहे, पूर्ण पूर्ण ही खोंडांची दावण आहे. तुम्ही पाहू शकता सर्व काजळी खिल्लार कालवडी खोंडांची, कवचित एखादी कालवड आहे, नाहीतर खोंडांची दावण आहे पूर्ण ही. आणि पलीकडे साईडला पूर्ण गायींची दावण आहे. जुन्या लाईन मधील शिंगाला पाहू शकताय, चेहराला, डोळे मोठे, ठेवणीला पूर्ण जुन्या लाईनच्या गवळारू खिल्लार गायी आहेत.
हा काजळी खोंड पाहू शकताय तुम्ही. ब्रीडिंगसाठी ठेवलाय ना हा? गायला भरवाय?
ओळख आहे.
गायला भरवायसाठी ठेवलेला वळू आहे हा. सर्व दुधाच्या गायी आहेत, पाहू शकता तुम्ही. आत्ता जस्ट धार काढलेले आहे, धारा काढलेल्या आहेत आणि गायींचं दूध वाटप चालू आहे. ही कालवड आहेत, ही खिल्लार गाय आहेत. पूर्ण गवळारू खिल्लार म्हटलं जातंय. गायींच्या धार काढल्यामुळे आता कास थोडं थोडं हे झालेलं आहे. पण ह्या वेलेल्या गायी आहेत सगळ्या. वेलेल्या म्हणजे यांच्या खाली आता वासरं आहेत सगळ्यांची आणि दूध देणाऱ्या गायी आहेत. ह्या गायींची वासरे सगळी ह्या साईडला बांधलेले आहेत आणि ह्या साईडला गायी बांधलेल्या आहेत. सर्व दूध देणाऱ्या गायी आहेत. आत्ताच जस्ट दूध काढलेलं आहे गाई म्हशींचं. आणि इंदापूर सिटीतील शहरातील जे लोकवस्तीतील लोक आहेत वेगवेगळ्या ठिकाणचे, ते स्वतःहून इथे येऊन कोण मुलांसाठी, कोण वेगवेगळ्या हॉटेलसाठी, कोण खाण्यासाठी असं म्हशीचं, देशी गाईचं दूध घेऊन जातात. इथे रोजच्या रोज संध्याकाळी खिल्लार गाईचं, देशी गाईचं किंवा हे मुरा म्हशींचं दूध भेटलं जातं. हे शिंगांची ठेवण बघू शकता. जुने गवळारू गाई ज्याला म्हटलं जातं ते शिंगांची ठेवण. गायींचं ही गाय पाहू शकता तुम्ही. एक नंबर जातीवंत, म्हणजे पिढ्यानपिढ्या मजबूत DNA असणाऱ्या किंवा प्युअर जातीवंत गायी असणाऱ्या की पिढ्यानपिढ्या वळू भरून त्यांनी स्वतःच्या गोट्यामध्ये वळू सांभाळून पैदास केलेली. कातणीला, चेहऱ्याला, म्हणजे चेहऱ्याचा आखीव रेखीवपणा, चेहऱ्याचा देखणेपणा, कातण किंवा त्याचे शिंगाची ठेवण एकसारखी. सगळ्या गायी कालवडी तुम्ही पाहिल्या ना तर तुम्हाला जवळजवळ बऱ्यापैकी एकसारखी चेहऱ्याची ठेवण दिसेल, शिंगाची, कातण, तब्येत.
रोगप्रतिकारक शक्ती. आणि सर्व गायी धुतलेल्या स्वच्छ, म्हणजे जवळजवळ 150 गायी आहेत जवळजवळ लहान मोठ्या, परंतु सगळ्या गायी एकदम स्वच्छ धुतलेल्या आहेत. जे लोक म्हणतात ना गायी खिल्लार परवडत नाही, सांभाळणं अवघड आहे, त्यांच्यासाठी हे उदाहरण आहे की गायी सांभाळली तर उत्पादन देतेच. गाईला खोंड झाला तरी तो चांगल्या किमतीने बऱ्यापैकी जाऊ शकतो. आणि सकाळ संध्याकाळ तुमचं घरचं जरी भागलं 1 लिटर सकाळ संध्याकाळ 1-1 लिटर, तरी तुमचा दुधाचा खर्च वरच्यावर निघू शकतोय. शिवाय एक जरी खोंड विकला तरी तुमच्या गाईची किंमत निघून जाते तेवढ्या रकमेमध्ये. हे पाहू शकता, त्यांनी हा दुसरा एक खिल्लार वळू सांभाळलेला आहे ब्रीडिंगसाठी, घरचा ब्रीडिंगसाठी वळू सांभाळलेला आहे, जेणेकरून गायी जाग्यावर भरता येतील किंवा गायींना बाहेर प्रवास घडणार नाही, गायी गाब राहतील, याच्यासाठी त्यांनी चांगले जातीवंत खिल्लार वळू सांभाळलेले. ही यांची जुनी गाय दिसते, तिच्या शिंगावरूनच समजते की गाई शिंग खूप मोठे, त्याचा अर्थ हे जुनी ब्लड लाईनची त्यांची गाय दिसते. गाय पाहू शकता. म्हैसूर खिल्लार सुद्धा ह्याच्यामध्ये आहे. ही बऱ्यापैकी म्हैसूर खिल्लार मधूनच आहे. त्याची शिंग, चेहरा, बुजरापणा, बुजार बघा, ते गाय बघू शकता. जुनी गाय आहे, मोठ्या मापाची शिंग तिची बघा. ह्या गाभण गाय आहेत सगळ्या. या साईडचे जी गाय आहेत आटलेल्या व गाब गाय आहेत सगळ्या गाभण गायी. म्हणजे गोट्यामध्ये अशी ठेवण केलेली आहे की गाभण गायी एका साईडला, दूध देणाऱ्या वेलेल्या गायी एका साईडला आणि पाड्या कालवडी एका साईडला. ह्या कोणत्या गाय आहेत? गाब आहेत का खाली आहेत? हा? गाब आहेत त्याच्यात. पाहू शकता.
असे एकशे बडकर एक खिल्लार गाई तुम्हाला पाहायला भेटतात तिथं. तर तुम्ही इथे इंदापूरमध्ये येऊन भेट देऊ शकता गोट्याला, तुम्ही पाहू शकता. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.